आणि म्हेत्रे साहेबांना मनापासून शुभेच्छा देते. तुमची ही बहीण रात्रंदिवस एक करून तुमच्यासाठी लढेल आणि तुम्हाला जिंकून आणण्याचा प्रयास घेते, वचन देते.
भाजपचे लोक फक्त स्वतःसाठी संघर्ष करतात, तर काँग्रेसचे नेते लोकांसाठी संघर्ष करतात, म्हणूनच ते लोकनेते आहेत. लोकशाहीसमोर साम दाम दंड भेद टिकत नाही, हे लोकसभेने दाखवून दिले आहे. सिद्धाराम म्हेत्रे यांच्यावर दबाव टाकण्यात आला, अडचणी निर्माण करण्यात आला, पण ते लोकांसाठी संघर्ष करत राहिले. यापुढे अक्कलकोट तालुक्यातील कामे करण्यासाठी सिद्धाराम म्हेत्रे यांना पुन्हा एकदा निवडून द्या. म्हेत्रे यांना निवडून आणण्यासाठी बहीण म्हणून मी रात्रंदिवस प्रयत्न करेन, असे ठोस आश्वासन खासदार प्रणिती शिंदे यांनी पुन्हा दिलं आहे. सिद्धाराम म्हेत्रे यांना पुन्हा एकदा आमदार करा, बहीण म्हणून सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहीन, असे आश्वासन खासदार प्रणिती शिंदे यांनी दिले आहे. ते यावेळी काय म्हणाल्यात पाहूयात.
की ही धरती म्हेत्रे साहेबांची वाट पाहते की कधी माझी सेवा करायला हा ढाण्या वाघ मैदानात येतो. तसे तुम्ही पण वाट पाहतात, पण फक्त गर्दी करून टाळ्या वाजून होणार नाही. मतदानाच्या दिवशी त्याच्या आधी पण ह्या लोकांना आता उघड पाडलं पाहिजे. जर सामदाम दंड वापरला तर लगेच मोबाईल काढायचा आणि रेकॉर्डिंग करायचा. बघा मग कसे घाबरतात हे लोक. अहो तुम्हाला घाबरतात, तुमची ताकद तुम्हाला माहित नाही किती आहे. तुम्ही एक मोबाईल काढला तर भीती, खरं मी सांगते. आणि म्हणून सगळेजण एक राहा, संघटित राहा. भेदभाव, जात पात हे न विस हे सगळं सोडून आज आपण काँग्रेसला, महाविकास आघाडीला मतदान करणं खूप गरजेचं आहे. म्हेत्रे साहेबांना साथ देणं खूप गरजेचं आहे. पाणी देणारा माणूस जे एका तालुक्याला पाणी देऊ शकतो ते किती मोठं काम करतो की लोकांच्या तहानलेला जो कोरडा घसा असतो त्याला तो पाणी देतो. अमृतासारखं ते पाणी असतं, ह्याची जाणीव आम्हाला सगळ्यांना आहे. हे कधी विसरू नका, एवढं मी तुम्हाला सांगते. पुढे जाऊन म्हेत्रे साहेब अनेक खूप मोठी कामं करणार आहे, त्याची यादी त्यांच्याकडे तयार आहे. सत्तेत नसताना पण ते मंत्रालयात जाऊन संघर्ष करून कामं करायची. आता सत्तेत आल्यावर तुम्ही बघा किती मजा आहे, किती कामं तुमची होणार आहेत, किती प्रलंबित कामं आम्ही तुमची करू. हा मी त्यांच्या वतीने तुमच्यासाठी हा शब्द देते. आणि अतिशय चांगला असा कार्यक्रम घेतला त्याबद्दल संयोजकांचे पण गट वाईज करा, आता गण वाईज गट वाईज त्यांचा सत्कार करा, म्हणजे लोकांना कळू देत आम्ही केलेली कामं. आम्ही त्याच्यात कमी पडलो, आम्हाला वाटलं की लोकांना कळेल, लोकांना कळलं आम्ही केलेली कामं, पण बीजेपीने खोटा प्रचार केला आणि त्याच्यामध्ये लोकांना विश्वास जास्त बसला. पण आता बीजेपीचा खरा चेहरा दिसून आला आहे. हात जोडून विनंती करते पुन्हा एकदा ते करू नका, कारण का नाहीतर नुकसान आपलाच होतो. फायदा त्यांचा होतो पण नुकसान तालुक्याचा होतो आणि प्रत्येक घरातला नुकसान होतो. एवढे या ठिकाणी सांगते. येणाऱ्या एक तारखेला मंगळवारी आपण एक भव्य शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढलाय. सोयाबीन, तूर, उडीद पिकासाठी जे आपल्याला हमीभाव मिळत नाहीये, विमा मिळत नाही, अनुदान मिळत नाहीये, डीपीची कामं होत नाहीयेत, वीज त्या ठिकाणी आपल्याला चोवीस तास मिळत नाहीयेत, वायरमॅन नीट काम करत नाही, एम एस सी बी आपल्याला वेळेत ॲडिशनल डीपी जो पाहिजे तो देत नाही, पाणीपट्टीमध्ये दहा पट वाढ या सरकारने केली आहे, लोकांचं शोषण हे सरकार करते. राशन दुकानात अक्कलकोट तालुक्यातच कोणतं गाव आंदेवाडीमध्ये प्लास्टिकचा तांदूळ आज मी सांगितलं, तो मी घरी शिजवला आणि तो शिजवल्यावर असा चिकट झाला. हे म्हणजे तुम्ही बघा किती भ्रष्ट आहे सरकार की आता तांदूळात पण ते भ्रष्ट भ्रष्टाचार करत आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींना घेऊन आपण मंगळवारी एक मोठा मोर्चा तुमच्यासाठीच घेतोय, तुम्ही सहभागी व्हा अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि म्हेत्रे साहेबांना मनापासून शुभेच्छा देते. तुमची ही बहीण रात्रंदिवस एक करून तुमच्यासाठी लढेल आणि तुम्हाला जिंकून आणण्याचा प्रयास घेते, वचन देते, एवढंच या ठिकाणी सांगते. मला तुमची साथ हवी आहे, तुमची साथ असली की कोणतीही मुश्किल डोळ्यासमोर राहत नाही. तुम्ही मला साथ द्याल अशी आशा बाळगते आणि आपली रजा घेते. येणाऱ्या नवरात्रीच्या आणि दिवाळीच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा.